Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सागरी सुरक्षेसाठी लवकरच भरती केली जाणार आहे. सध्या भारतीय तटरक्षक दलातून सेवानिवृत्त झालेल्यांना अटी व शर्तींवर सेवेत सामावून घेतले जात आहे. कोणत्याही अंमलदाराच्या पदोन्नतीवर त्याचा परिणाम होणार नाही. त्याचबरोबर कोळी बांधव आणि स्थानिकांना सागरी सुरक्षा दलात प्राधान्य दिले जाईल, अशी ग्वाही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. पोलीस दलात केल्या जाणाऱ्या कंत्राटी कर्मचारी भरतीमुळे सागरी सुरक्षेला धोका निर्माण होईल, त्यामुळे तातडीने ही भरती प्रक्रिया रद्द करावी अशी मागणी आमदार रमेश पाटील यांनी केली आहे. आत्ताच्या घडीला आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाज आणि मराठा समाज आपापल्या भूमिकांवर कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये यावर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके ठाम आहेत. तर काही झाले तरी ओबीसीतून आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी असा आग्रह मनोज जरांगे पाटील यांनी धरला आहे. यावरून राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत असून आरक्षणाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. लाडकी बहीण योजना जरी काढली असेल तरी या सरकारला बहिणी मतदान करणार नाही. शासकीय योजनेतून मत खरेदी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आमच्या बहिणी यांना भीक घालणार नाही अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लाडकी बहीण योजनेवर शिंदे सरकारवर केली. ही सद्बुद्धी त्यांना वर्षभरापूर्वी का सुचली नाही, निवडणुकीच्या तोंडावरच का सुचली, यातून काही निष्पन्न होणार नाही असेही ते यावेळी म्हणाले. हे सरकार फक्त कमिशन घेण्यात व्यस्त असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये चालली, पण ही योजना महाराष्ट्रातही चालेलच असं नाही. ही योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत नीट पोहोचवा, सरकारी योजनेचा लाभ हा सर्वांना मिळणं गरजेचं असल्याचं रोहित पवार म्हणाले. 1500 रुपयात काय होणार असा सवालही त्यांनी केला आहे. हे सरकार नोकरी देण्यात कमी पडलं आहे, हे सरकार मूलभूत व्यवस्थेत कमी पडल्याचं पवार यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता राज्यातील वेगवेगळ्या पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभेसाठी पक्षाचे बळ कसे वाढेल यासाठी सर्व पक्ष प्रयत्न करत आहे. असे असताना शिवसेना पक्षाचा गड असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरात उद्धव ठाकरे यांनी मोठी खेळी खेळली आहे. येथील लवकरच भाजपाचे अनेक माजी नगरसेवक, माजी उपमहापौर आणि अनेक पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनात प्रवेश करणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या या खेळीमुळे भाजपाचे नेता तथा मंत्री अतुल सावे यांना मोठा धक्का बसणार आहे.
तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील आमदार संजय शिरसाट यांची ठाकरेंच्या या खेळीमुळे अडचण वाढणार आहे. उद्धव ठाकरे यांनी एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. महायुतीकडून उमेदवार रिंगणात असून महाविकास आघाडीकडून 3 जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. ही निवडणूक होणार की सर्वांची निवड बिनविरोधी होणार याचा फैसला आज होणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपले सर्व उमेदवार जिंकून येणार असा दावा होत असताना आता उदय सामंत यांच्या वक्तव्याने चर्चेला चांगलंच उधाण आलं आहे. काय वक्तव्य केलं? शहरातील खामतलाव चौकाजवळ गुरुवारी दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान दोन मोटारसायकलमध्ये झालेल्या अपघातातील वाद सोडवण्यासाठी गेलेल्या सामाजिक कार्यकर्ता मंगेश अशोक मुरकुटे नामक व्यक्तीवर दोन मोटारसायकलवर आलेल्या तरुणांनी वाद करीत अश्लील शिवीगाळ व मारहाण करून चाकू व लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला चढवून जखमी केले. मात्र प्रसंगावधान राखून जवळच्या लोकांनी आरोपींना अटकाव केल्याने मोठा अनर्थ टळल्याची घटना घडली. विशेष म्हणजे आरोपींनी घातलेल्या वादादरम्यान मुरकुटे त्यांच्या खिशातून बळजबरीने 2000 रुपये सुद्धा हिसकावले. यावेळी जमलेल्या जमावाने युवकाची गुंडागिरी पाहता जमावाने एका आरोपीला चांगलाच चोप दिला. सदर प्रकारामुळे वर्दळीचा मार्ग असलेल्या खात रोड खामतलाव चौक येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला असून घटनेची नोंद भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीमध्ये अमन उर्फ मस्तान आशिक राहणार बैरागीवाडी, लहू उर्फ कालू प्रमोद मेश्राम, अनिकेत खेकडा राहणार कस्तुरबा गांधी वॉर्ड भंडारा असे असून अन्य आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे शहरातील कल्याणी नगर अपघाताच्या घटनेने अवघ्या महाराष्ट्र हळहळला. पोर्शे कारच्या घटनेत 2 तरुणांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बिल्डर पुत्राची अवघ्या 15 तासात सुटका झाली. आरोपीला या प्रकारात निबंध लिहिण्यासारखा अन्य काही किरकोळ अटीवरून जामीन मिळाला आणि त्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. अखेर 2 महिन्यानंतर या अल्पवयीन मुलाने बाल न्याय मंडळापुढे निबंध सादर केला. शहरात जून महिन्यात डेंग्यूने कहर केला असून तब्बल 161 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. केंद्राच्या मलेरिया विभागा समितीने याबाबत गंभीर दखल घेत या समितीने नाशिक गाठत डेंग्यूचा आढावा घेतला आहे. केंद्रीय समितीने पालिकेच्या मलेरिया विभागाला लवकरात लवकर डेंग्यूला अटकाव घालण्याच्या सूचना दिल्या आहे. गेल्या वर्षापेक्षा यंदा शहरात डेंग्यूने खंड मारला असून रुग्णसंख्या झपाट्याने वाढत आहे. अचानक वाढलेल्या रुग्णसंख्येमुळे आरोग्य विभाग हतबल झाला असून उपाययोजना सुरू आहे.
तर पाहणी दरम्यान केंद्रीय पथकाला डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या आहेत. त्यामुळे मनपाच्या औषध फवारणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अपघातामुळे नेहमीच चर्चेत असलेल्या समृद्धी महामार्गावर आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समृद्धी महामार्गावरील टोल नाक्यावर पेट्रोल पंप चालक आणि टोल कर्मचाऱ्यामध्ये तुफान मारहाणी झाल्याची घटना घडली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या दुसरं बीड समृद्धी महामार्गावरील टोल नाक्यावर हा संपूर्ण प्रकार घडला असून यात पेट्रोल पंप चालकाने टोल कर्मचाऱ्यावर चक्क रिव्हॉल्वर रोखल्याचे दृश्य टोल नाक्यावर लागलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.